नमस्कार मंडळी मंडळी नुकसान भरपाईच्या संदर्भात एक महत्त्वपूर्ण असा अपडेट आहे. काल सतरा नऊ दोन हजार पंचवीस रोजी हिंगोली जिल्ह्यात पालकमंत्री नरहरी झिरवळकर हे आले होते आणि त्यांच्या माध्यमातून काही महत्त्वाचं असं विधान करण्यात आलेलं आहे. शेतकऱ्यांच्या खात्यावर दसऱ्याच्या पूर्वीच हे पैसे वाटप केले जातील अशी माहिती त्यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. आता एकंदरीत जे काही तीस जिल्हे नुकसान भरपाईसाठी पात्र करण्यात आले होते ते तीस जिल्हे कोणते असणार आहेत आणि त्या तीस जिल्ह्यातील जे काही नुकसान झालेले आहे ते कोणत्या पिकाचं नुकसान झालेलं आहे आणि नुकसान भरपाईची रक्कम ही एकंदरीत कधी वाटप केली जाणार आहे, शेतकऱ्यांसाठी काही महत्त्वाचं काम असणार आहे का, संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मंडळी, मी गणेश ठाकरे, कृषी न्यूज या युट्यूब चॅनलचे आपलं सहर्ष स्वागत आहे आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. मंडळी, ज्या अर्थी आपल्या शेती पिकाचं नुकसान झालं आणि त्यानंतर प्रत्येक जिल्ह्यात काल सतरा नऊ दोन हजार पंचवीस रोजी प्रत्येक जिल्ह्याचे पालकमंत्री हे त्या ठिकाणी आले होते आणि त्याच पद्धतीने हिंगोली जिल्ह्यातील जे काही पालकमंत्री आहेत नरहरी झिरवळकर हे सुद्धा ते हिंगोली आले होते आणि पत्रकार बांधवांच्या माध्यमातून नुकसान भरपाईच्या संदर्भ संदर्भात काही माहिती विचारली आणि त्यानंतर नरहरी झिरवळकर यांच्या माध्यमातून सांगण्यात आलं की जे काही केवायसी झालेले आहेत त्या केवायसीचे पैसे आणि नुकसान भरपाईचे पैसे हे जिल्हाधिकारी म्हणजेच कृषी विभागाकडे तहसील या ठिकाणी पोहोचलेले आहेत आणि त्या नुकसान भरपाईची रक्कम ही शेतकऱ्यांच्या खात्यावर दसऱ्याच्या पूर्वीच ही वाटप केली जाणार आहे अशा पद्धतीची माहिती त्यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. तर यामध्ये नांदेड जिल्ह्यात सुद्धा नुकसान भरपाईची रक्कम वाटप केली जाणार आहे. त्याचबरोबर वाशिम जिल्हा सुद्धा नुकसान भरपाईसाठी पात्र करण्यात आलेले आहे. यवतमाळ जिल्ह्यात सुद्धा नुकसान भरपाई पात्र करण्यात आलेले आहे. त्याचबरोबर बुलढाणा जिल्हा, अकोला जिल्हा, सोलापूर जिल्हा, हिंगोली जिल्हा, त्यानंतर धाराशिव, परभणी, त्यानंतर विदर्भामधला अमरावती जिल्हा, जळगाव जिल्हा, वर्धा, त्यानंतर सांगली जिल्हा, अहिल्यानगर जिल्हा, जालना जिल्हा, त्यानंतर बीड, लातूर, धुळे, जळगाव, त्यानंतर रत्नागिरी, चंद्रपूर, सातारा, नाशिक, कोल्हापूर, सिंधुदुर्ग, गडचिरोली, रायगड, नागपूर आणि पुणे या जिल्ह्यात सुद्धा शेती पिकाचं नुकसान झालेलं आहे आणि जे काही शेती पिकाचे नुकसान झालेले आहे त्याचे पंचनामे सुद्धा तलाठी यांच्या माध्यमातून, कृषी विभागाच्या माध्यमातून आणि जो काही प्रस्ताव असेल ते पाठवण्यात आलेला आहे. म्हणजे आयुक्ताला ह्या प्रस्ताव पाठवण्यात आला होता आणि आयुक्तांनी जे काही प्रस्ताव पाठवला होता ते राज्य सरकारला पाठवण्यात आला होता आणि त्याचा निधी सुद्धा या जिल्ह्यासाठी मंजूर करण्यात आलेला आहे. आता सोयाबीन पिकाचं सुद्धा नुकसान झालेलं आहे, त्याचबरोबर मका पिकाचं नुकसान झालेलं आहे, कापूस या पिकाचं सुद्धा नुकसान झालेलं आहे, उडीद, तूर, मूग आणि सर्वाधिक पिकाचं जे काही नुकसान झालेले आहे ते म्हणजे सोयाबीन, मका, कापूस, उडीद, तूर आणि मूग या पिकाचं सर्वाधिक नुकसान झालेले आहे आणि त्यापैकी भाजीपाल्यात सुद्धा पिकाचं नुकसान झालेलं आहे, फळबाग पिकाचं सुद्धा नुकसान झालेले आहे. बाजरी, ऊस, कांदा, ज्वारी आणि हळद या देखील पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. आणि जे काही नुकसान भरपाईच्या याद्या असतील त्या आता लवकरच दिल्या जाणार आहेत. म्हणजे तलाठी यांच्या माध्यमातून त्या याद्याचं वाटप केलं जाईल आणि माही सेवा केंद्र या ठिकाणी आपल्याला केवायसी केल्यानंतर या पैशाची प्रोसेस ही लवकरच वाटप केली जाणार आहे. आणि नरहरी झिरवळकर यांच्या माध्यमातून सांगितल्याप्रमाणे ज्या ज्या जिल्ह्यात नुकसान झालेले आहे त्या ठिकाणचे पालकमंत्री असतील आणि त्या ठिकाणचे जे काही जिल्हाधिकारी असतील यांच्या पद्धतीने जे काही तलाठी यांच्या माध्यमातून केवायसी आपल्याला दिल्या जातील. आणि केवायसी झाल्यानंतर विशेषतः ज्या भागात लवकर केवायसी झाल्या अशा भागातील शेतकऱ्यांच्या खात्यावर दसऱ्यापूर्वीच याचं वाटप केले जाणार आहे, अशा पद्धतीची माहिती सुद्धा समोर येत आहे. आणि या तीस जिल्ह्यात नुकसान भरपाईचे जे काही आकडे आलेले आहेत ते सुद्धा आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलेले आहेत. त्या जिल्ह्यात किती हेक्टरचं नुकसान झालेलं आहे, किती शेतकरी यामध्ये पात्र केलेले होते आणि कोणकोणत्या पिकाचं नुकसान झालेले आहे ही संपूर्ण माहिती आपण पाहिलेली आहे. आणि तो जर व्हिडिओ आपण पाहिला नसेल तर तो व्हिडिओ आपण मागच्या व्हिडिओ जे काही कमेंट बॉक्स असेल आणि व्हिडिओच्या माध्यमातून यूट्यूबच्या माध्यमातून तो पाहू शकता, त्या देखील जिल्ह्याची माहिती आपल्याकडे मिळून जाईल. आणि त्याचबरोबर जे काही आता नुकसान झालेले आहे त्याच्या केवायसी केल्या जातील आणि केवायसी झाल्यानंतर तात्काळ अठ्ठेचाळीस तासात सुरुवातीला हा निधी उपलब्ध आहे म्हणून अठ्ठेचाळीस अठ्ठेचाळीस तासात ते बहात्तर तासात हे पैसे तात्काळ जमा केले जाणार आहेत. अशा पद्धतीने या तीस जिल्ह्यात नुकसान भरपाईची रक्कम ही वाटप केली जाणार आहे. अशा पद्धतीचे एक महत्त्वपूर्ण असं अपडेट होतं. नक्की चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. जय शिवराय.